तर मित्रांनो हे बघा, याच्या मोठ्या भावाचं नाव भावेश आहे. तर मी याला समजा माझ्या पद्धतीने आवाज दिला तर बघा तुम्ही बघू शकता कसं करतो. ए भावेश, बरं नाही नाही नाही, झालं झालं, बरं बोलत बरं बोलत नाही, शांत शांत शांत. दादा याला म्हणजे लहानपणापासून ही सवय आहे अशी. आता पुन्हा बघा मी, ए भावेश,
आणि चपाती घेऊन चालली म्हणा साठी ते व्हिडिओ काढायला सगळं का ए
बरं नाही, शांत शांत शांत, बरं शांत. आता हे बघा एक उदाहरणार्थ, आता भावेश येते, भावेश इकडे, याला म्हण बरं ए बा, तसं नाही
ए,
तसं तसं ना, तर शांत शांत, बरं नाही नाही, सॉरी सॉरी,
कसं कसं भावेश भावेश एकदा एकदा सॉरी म्हणा, सॉरी सॉरी.
गोचो गोचो गोचो, हा एक मिनिट एक मिनिट ऐक, हा ऐक, आणि तू तू असा दमान म्हण, ए भावेश, तसं नाही
कान धरून कान धरून कान धरून सॉरी म्हणायचं. दमानी म्हण दमानी.
म्हण ना, ए भावेश.
दमाने म्हण. त्यांना भेन बरं बाजारला.
ए तर याच्यामध्ये हा भावेश, शांत शांत शांत, बरं नाही बरं नाही ना, हेच आराम नाही. म्हणजे याच्या मोठ्या भावाचं नाव भावेश आहे, तर याच्या म्हणजे भावाचा एवढा दबदबा याला, नुसतं नुसतं नाव जरी घेतलं तर आरडतंय असं. अरे थांब, मारू नको, असं शांत राहा. ए भावेश, तर चला बस झालं.